Latur जिल्ह्यामध्ये मात्र आता पोलीस प्रशासन भाईगिरी पूर्णपणे मोडीत काढणार आहे, कारण की लातूर शहरामध्ये मात्र आता कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. कारण की शहरातील अंबेजोगाई रोडवर मंगळवारी सायंकाळी एका तरुणाला बेदम सिनी स्टाईल मारहाण झाली. या प्रकरणी चौघांना अटक झाली असून तिघे निसटले आहेत. त्याचा देखील पोलिसांकडून शोध होत आहे. तसंच लातूर जिल्ह्यातील रस्त्यावरील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी बुधवारी कंबर कसली असून दिवसभर सराईत गुन्हेगारांचा शोध घेण्यात आला. बुधवारी सायं सायंकाळपासून ते गुरुवारी पहाटेपर्यंत लातूर शहरात पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवलं आहे. तसंच रस्त्यावरील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी टवाळखोरांना कारवाई करण्यासाठी पोलीस हे गस्त वाढवण्यात आले आहे. बुधवारी लातूर शहरात ठिकठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले आहे. ही मोहीम रात्रभर सुरूच होती. अनेक सराईत गुन्हेगार रेकॉर्डवरील गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली असून ही कारवाई मात्र सुरूच राहणार आहे. तसंच पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या गुन्ह्यांचा तपास करण्याबरोबर रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांचा शोध घेण्याचे आदेश देखील पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत.